तो मित्रांनो, आपण आज चाललोय मॉलला. अजून आपण तिथं मुफासाचा पिक्चर बघू, किंग लायनचा पिक्चर मुफासा.
तर मित्रांनो, सायली आणि धैर्या सायलीच्या आईच्या घरी होते दोन तीन दिवस. तर आता मी त्यांना पिक केलं इथून आणि इथून धैर्याची इच्छा आहे की आपण मुफासा पिक्चर बघायला जाऊया. त्यांना आता पिक केलाय आणि आता आपण इथून चाललोय ओरियन मॉलला. धैरू, पैसे आहेत ना तुला तिकीट काढायला?
नाही, पैसे तुमच्याकडे असतात. माझे जे पैसे होते गल्ला पाड गल्ला फोडलेला ते मी पिगी बँक मध्ये टाक. ओ Ninja S two R.
Ninja S two R तुला कोणी सांगणार? निंजा एस टू आर तुझे बरंच बाबा बाबा तुझे शौक बडेच बडेच शौक आहे तुझा.
मी टीव्हीवर बघले Ninja S two R,
लॅम्बोर्गिनी काय ना निंजा काय.
Ninja S two R. आपण काय घेऊ सांगू? तो सौरभ जोशीचा कुत्रा आहे ना, तसं वाला कुत्रा घेऊ आपण, सेम व्हाईट कलरचा.
घेऊ घेऊ आपण घेऊ घेऊ व्हाईट ना, मी ऑरेंज कलरचा घेऊ आपण. बिगल घेऊ, बिगल बिगल लय भारी कुत्रा आहे.
नाही, रेड रेड वाला,
हा रेड वाला, रेड.
रेड वाला, रेड वाला घेतला ना स्पायडरमॅन सारखा दिसेल तो.
विषय नको चेंज करू, तू पैशाचा काय ते बोल. तिकिटाचे पैसे कोण देईल?
मी नाही देऊ शकत, माझ्याकडे थोडे पैसे लय सारे होते, पण पिगी बँक मधून मी ग्रीनवाले पिगी बँक मधून काढून माझे दुसरेवाले येल्लोवाले पिगी बँक मध्ये टाकले.
मग एक काम कर, आता मी पैसे देईन तुला. आता घरी गेल्या तुझी पिगी बँक फोडून मला दे पैसे, चालेल ना?
नाही, माझं पिगी बँक चालू घेतो म्हणजे मला खालती पडलेले पैसे मिळते, जसं तुम्हाला मिळते तसा.
हा बघ किती घुमवला, पैसे द्यायची बात केली तर. पॉपकॉर्न बिपकॉर्न मी तर मग घेणार नाही तुला आता. मग तू मला घरी गेल्यावर पैसे देशील का नाही बोल? देशील का नाही?
रागवला.
कुठे गेला? ए देरू, देरू नीट हो, नीट बोल, रागवू नको.
रागवला नेरो.
देणार का नाही बोल? आ किती देशील?
सगळे सगळे पैसे तुम्हालाच दे.
अरे गुड बॉय, दे टाली. चला मग आता पॉपकॉर्न पण घेऊ आणि पिक्चर पण बघू. हा
पोचलो पोचलो का?
पोचलो नाही, आता आपण जातोय तिथे, चाललोय, अजून तर नाही पोहोचलो.
मला मला इथं दिसलं नाही.
बिगल बिगल डॉग घ्यायला सांगत होता, काय करा घ्यायचा का नाही?
घे आता सेम तसाच हा का?
पेट शॉप नाही का तुमच्या तुमच्याकडे पेट शॉप आहे का इकडे?
नाही माहित.
असं मग कुठेतरी पनवेलमध्ये
असेल.
सेम तसाच घ्या का? विराट कोहलीकडे आहे ना, सेम तसाच घ्या.
काय आहे विराट कोहली जवळ?
बिगर डॉग बापा, इथं ब्लॅक अजून इथं खालती व्हाईट अजून इथं वरती ऑरेंज, तो वाला घ्या.
हा.
जाऊ का?
हा
त्याला खाऊ बिऊ कोण घालेल
मी घालेल.
आणि त्याची आंघोळ कोण घालेल?
मी घालणार.
नक्की साफसफाई पण तुला करायला लागेल हा?
हा. हम्म.
करशील ना? आणल्यावर नख नखरे नाही पाहिजे.
हा.
बघा हा घेईल पण मग नंतर नखरे नाही करायचे.
घ्या पण आताच घ्या. हा.
साफसफाई करायची, त्याला खाऊ घालायचा, त्याला पाणी पाजायचा, फिरायला न्यायचं त्याला.
हम्म. हम्म.
ठीक आहे?
हम्म, ठीक आहे.
बघा सायली हो काय बोलले, नंतर पलटी मारील हो.
हा, कशाला पलटी मारायला, आपल्याकडे व्हिडिओ आहे ना.
हा व्हिडिओ व्हिडिओ ठेव नीट. बाबू पिक्चर बघायचा ना गेम झोनमध्ये आता नाही जायचा, पहिला पिक्चर बघायचा नंतर.
ड्रॅगन लागले, ड्रॅगन.
टू डी बघायचा का थ्री डी? थ्री डी मध्ये चष्मा लावतात बघ, एकदम असा जवळ दिसतो. थ्री डी नको. मित्रांनो पाच तिकीटं काढलेली आहेत, तीन आमची आणि दोन श्रुतीची आणि भाऊजींची. श्रुगूला तिकीट नाही आहे तर त्याला चष्मा पण भेटणार नाही. आता त्याला थ्री डी बघायची मजा येणार नाही, पण त्याला समजेल तर नशीब, कारण तो आता छोटा आहे खूप. किती वर्षाचा आहे तो? श्रुगू दीड वर्षाचा आहे, म्हणून त्याला आम्ही काही तिकीट काढला नाही. बघूया याचा पण तिकीट, अरे या
तुझं काय विसरलो मी, याला कसं काय विसरले?
याचा पण तिकीट काढायला विसरलो मी, याचा तिकीट काढायला विसरलो. आता बघतो काहीतरी करतो जुगाड, नाही तर धरू कसं करणार मग?
जाऊ द्या मग, त्याला टाइम झोन मध्ये पाठवू आपण.
काय बोलता? तुझा तिकीट नाही काढला?
काय करू माहितीये का, आपण आपण टाइम झोन मध्ये त्याला पाठवू आणि आपण पिक्चर बघू, चालेल ना धरू?
काढलाय काढलाय, तुझा पण काढलाय.
समजा.
बघू इतनी खुशी, बघू चेहरावरती का. श्रुगू आणि श्रुगूचे मम्मी पप्पा अजून येत आहेत का? आम्ही पहिलेच आज जातो, तिकीट त्यांना पाठवून ठेवतो. तर मित्रांनो श्रुगूसाठी पण आम्ही थ्री डी ग्लासेस उचललेले आहेत. हे बघा इथे आम्ही थ्री डी ग्लासेस घेतलेले आहेत आणि श्रुगूसाठी पण आम्ही ग्लास घेतलेला आहे. हे इकडे बघ रे
बावर्ची का काम मिलेगा क्या? एक दिन।
मेरे दोस्तों, मेरे परिवार के बढ़ने का वक्त आ गया है। हमारी ये गौरव भूमि है, बाबा का वो सपना है जो पूरा हो, और कितनी खुशी की बात है।
मित्रांनो, इकडे बघा मुफासा बघायला आलो आम्ही आणि याला झोप आले. पॉपकॉर्न नको तुला? लवकर बोल, पॉपकॉर्न घेऊन जायचा. पहिला तो मुफासा बघणार आहे का नाही ते सांग. श्रुगू आलेला आहे. ए काय बघायला आले तू?
आई अरे
धावतो बघा कसा. ए, इकडे इकडे इकडे
चल लवकर, चल मम्मी जवळ चल लवकर. चला पॉपकॉर्न आलेले आहेत आपले. ए पॉपकॉर्न. तर मित्रांनो मुफासा बघून आता आम्ही बाहेर आलोय आणि आता इथून आता आम्ही जातोय टाइम झोनमध्ये गेम खेळायला. तर चला आता आपल्याकडे एक टाइम झोनचा कार्ड आहे ऑलरेडी, त्याला लोड करून घेऊ पहिला आणि त्यानंतर गेम खेळू. कर टॅप कर. पैसे आहेत का त्याच्यात?
ना. थांब थांब, तो आता फिरायला थांब.
मग तुला तूच केला ना. चल बघू, चल तू टॅप कर, तू टॅप कर.
काही ना, तीस रुपये दाखवते याच्या बॅलन्स संपला.
इनसफिशियंट फॉल्ट आहे, थांब मी घेऊन येतो.
दोन गेमिंगच्या होता.
ही खेळायची मी पण बसू का मम्मीला? एकच कर, एकटाच खेळ तू. तुम्ही खेळते का? हा केलेला आहे टॅप.
थांब, चालू झाला.
बाहेर झाला.
थांबा ना, चालू होईल ना. ते वरती येतील बघ, त्यांना मार मार ड्रॅगनला मार.
मजा येते का रे? इकडे बघ, इकडे तर बघ.
आता डोका नाही ना दुखत.
Movie बघताना आता डोका दुखत होता, आता गेम खेळायला नाही डोका दुखत. बघा धैर्यने तिकीट कॉईन जिंकले बघा, एकशे चाळीस तिकीट जिंकला धैर्य तू. का टॅप. आता एक गेम खेळून झाली, आता दुसऱ्यावर आला. तू टॅप कर.
पकडून बस हा, अशी वाकडी
मागो तो दाबून ठेव, तो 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 दाबून ठेव.
एकच चान्स.
खाली करायसाठी बटन दाब. हा बाजू यो बघ. काय काय काम आहे? ए से सेवन नाईन्टी टू पॉईंट आले. तुला काय काय पाहिजे बोल लवकर. इकडे बघ, त्या एकच फाय फिफ्टी पॉईंटचा आहे तो. फाय फिफ्टी पॉईंटचा एकच आहे, लवकर बोल अजून काय. तर मित्रांनो सहाशे रुपयाचा चुरा करून हा एवढा मोठी गोष्ट जिंकलेला आहे धीरू. काय आहे रे? हेलिकॉप्टर शार्पनर घे. आता निघालोय आम्ही बाहेर आणि इथून जाऊ घरी. आणि हे बघ, याला गेम बिम खेळून झाल्यानंतर आता झोप आली. आता बोलतो उचलून घ्या. नाटकं बघायची नाटकं. तर आता आपण लिफ्टमध्ये आलोय. इथून आता आपण आपली गाडी कलेक्ट करू, श्रुतीच्या घरी जाऊ जेवण करायला आणि तिथून घरी जाऊ. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण मुफासा बघितला, टाइम झोनमध्ये जाऊन आपण गेम खेळलो आणि याचे पाय दुखले. हे बघा, गेम खेळल्यापर्यंत पिक्चर बघेपर्यंत नीट होता, आता याचे पाय बी दुखायला लागले. तर मित्रांनो आता आम्ही घरी जातो आणि हा ब्लॉग इथंच एंड करतो. होप तुम्हाला आवडला असेल हा ब्लॉग. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. आज मॅडम पण काहीतरी बोलणार आहे.
लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब करो. बाय.